हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आता जस्ट आले कॉलेजवरून, फ्रेश वगैरे झाले आणि आता व्हिडिओला स्टार्ट केली आहे. आणि राज पण उठला आहे. चल ये, ये इथं मांडीवर ये, ये ना मांडीवर. बरं ठीक आहे, नको येऊ. आणि राज पण आता उठलाय झोपेतून, त्याचा जरा आळस जातोय तोपर्यंत. अरे थांब ना एक मिनटं, जायचंय आपल्याला, चला. एकटाच असतो त्यामुळं मग थोडं या वेळेला खेळायला बाहेर नेलं की फ्रेश होऊन येतो. आणि चला चला जायचं, उठा. आणि बघा राज, हाय कर ना राज, हाय. आणि हे राजचं टक्कल केलंय, घरीच केलंय मी. बऱ्याच दिवसाचं चाललं होतं केस कट करायचे करायचे, पण त्याच्या पप्पाला एवढे कमी केस आवडतच नाहीत. मग शेवटी मी केलं, घरीच केलं. आणि ते जे केस कट करणारा मुलगा जो घरी येतो, तर राज त्याला बघून ना खूप रडायचा, की मग तो आला की खूप रडारडपड व्हायची. त्यापेक्षा मग मीच घरीच करून घेतलं. मी त्याचा एक व्हिडिओ पण छोटासा शूट केला आहे, तो पण मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये टाकते. तर चला त्याला बाहेर घेऊन जाते मी आणि मग नंतर ना आल्यावर बोलते.
मग काय तर.
थांब थांब, कुठे तुझे केस? कुठे कुठे गेले? केसच नाही आता. कुणी काढले? डॅडाने कुठे? मम्माने काढले ना. इकडे बघ ना, मला सांग ना, तुझे केस कुणी काढले? कुठे आहेत केस? राजला केसच नाही राहिले. अरे टक्कल झालाय राजचा. ए राज, चल खाली दादाकडे जाऊ, चल ना. घे बॉल राज, घे ना बॉल, उचल ना. चल दादाकडे जाऊ खाली, चल. दादाला म्हणू मी बॉल घेऊन आलो खेळायला, चला.
इकडं आण, इकडं.
धर, चल मार. राज, काय झालं? दमला तू? दमला का? का बसलास? का बसलास? उठ ना. दाखव, A for apple. अरे, ऍपल कुठे आहे? मी काय विचारते, ऍपल कुठे आहे? हा, B for ball. कुठे आहे बॉल? हा, अरे वा वा. C for cat. Cat कुठे आहे? कुठं दिसती cat? Cat, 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 म्याव. C for cat, for cat. दाखव मला, हात लाव ना त्याला, त्याला हात लाव कॅटला. अरे वा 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 वा. आणि D for dog. Dog कुठे आहे? हो, अरे वा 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 वा. E for elephant. Elephant, अरे वा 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 वा. F for fox. Fox कुठे? हे बघ इथं, इथं, हे हा फॉक्स. आणि जी फॉर गोट कुठे? अरे वा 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 वा. H for horse. Horse, horse कसं करतो? ही असं आहे, बर. I for ice cream. कुठे आहे आईस्क्रीम? हा. J for jeep. Jeep कुठे? जीप.
हे बघ ही जीप. आणि के फॉर कंगारू. कुठे आहे कंगारू? आ L for lion. Lion कुठे? हा, लॉयन कसा करतो? अरे बापरे. हा, एम फॉर मंकी. मंकी कुठे? हा, अरे वा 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 वा. ओ फॉर ऑक्स. कुठे आहे ऑक्स? तो नाही, तो याके. हे बघ, हा इथं ऑक्स. ऑक्स म्हणजे बैल. आणि पी फॉर पॅरेट. पॅरेट कुठे आहे? उभा राहून दाखव ना, खाली का म्हणून बसला? कुठे पॅरेट? अरे बापरे. आणि क्यू फॉर क्वीन. क्वीन कुठे आहे? क्वीन, क्वीन ही क्वीन असती. आणि आर फॉर रॅबिट. रॅबिट कुठे? अरे वा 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 वा. आणि शिप. शिप कुठे? अरे ते शिप नाही, ह्याला पण शिप म्हणतात, जहाजला पण शिप म्हणतात. टी फॉर ट्रेन. ट्रेन कुठे? टी फॉर ट्रेन. ट्रेन कुठे? फॉर ट्रेन कुठे? ट्रेन. अरे ट्रेन, ट्रेन, ऐक ना माझं, ट्रेन कुठे आहे? हे बघ इथं ट्रेन आहे. इथं काही पण करतोस, तुला सगळं येतं तरी दाखवत नाही. कुठे आहे? ये, मी तुला दाखवते इथे ट्रेन दाखवते मला. हे बघ, हे बघ ही ट्रेन. आणि अमरेला कुठे? अमरेला, अमरेला राज सगळं दाखवता येतं, तू किती मुद्दा म्हणून करतोस रे. अमरेला खाली आहे तिथं. हे बघ हे अमरेला. आणि वॉच कुठे? वॉच, मम्मा सारखं वॉच कुठे? W for watch. अरे हे बघ इथं वॉच आहे, हे बघ, मम्मा सारखं आहे ना. हा. आणि वाय फॉर याक कुठे? याक, याक. आणि झेब्रा कुठे?